हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं Pratiksha bahira या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी चालली आहे चारखोपला, बंटीचा साखरपुडा आहे तिकडे. तयारी केली आणि निघालो आहे मी. लेट झालं आहे, प्रिशीला झोप आली आहे, आता ती गाडीतच झोपते आहे. माझी पण झोप पूर्ण झालेली नव्हती आणि ठरत होतं की जायचं की नाही जायचं, कारण की गाडी पॅक होणार होती. तर निघालो आणि ताईची तर गाडीतच तयारी केली मी आणि पोहोचलो तिथे. पोहोचलो तर साखरपुडा आलेला जस्ट आणि नाचत होते, पुढे पुढे येत होते. मी पण थोडीशी नाचली पुढे जाऊन, शूट घ्यायला जमलं नाही. बाकी आमची सर्व गँग नाचते, ते माझे जावई आहेत ते पण नाचतात. आणि ही माझी मोठी मामी आहे.
नाचता जरा जावई. हाय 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 <laughs> गाईज हाय.
हे माझे जीजू लोक आहेत आणि त्या सर्व मागे ताईच आहेत. आम्ही सर्व एकत्र बसलेलो. साखरपुडा चालू झालेला म्हणजे. आता नवरदेवाची एंट्री झाली आहे, दोघांनी ट्विनिंग केलं आहे
मुली नंबर 5 सव्वा सगळे स्टेजवर आहेत.
आणि आता अंगठी घालायचा प्रोग्राम पार पडला. इथलं प्रोग्राम आटोपलं, त्यांच्या लोकांनी आमचं काय हळदी कुंकू केलं आणि प्रत्येकाला गुलाबाचं फुल दिलं.
ताई घे असं असं बोल ना.
आणि मग आम्ही आलो इथे फ्रेश व्हायला, थोडंसं रिलॅक्स व्हायला.
तिला वाटत त्यांची
माझी सटकली जरा म्हणून. ही बाई आमची मोठी मामी आहे.
मोठी मामी का सरळ पतली मामी.
<laughs>
आमच्या मामीला नातीशी आल्या, पंतुशी पण आल्या,
ए मला पण घ्या रे कोणीतरी, घ्या वहिनी, असं पकडा जरा, दाखवा. हा
पंती पण आल्या.
फोटो घेऊ ना आपण तिकडे.
हो, युट्यूबर आहे ना ही.
मावशी ए बाहेर या नको मॅडम.
ही टक्क्यांची मावशी आहे.
माहिती आहे ना मी?
आत्याची मुलगी.
ही माझी बाई, तू ये आता.
ये.
ही आहे आशाताई आणि ती आहे हरीश दादाची बायको.
जेवायला बसल्या बोलवू पण.
आम्ही पण जेवायला आलोय, लाईन लावायला इथे.
या या तुम्ही पण या.
आम्ही नॉनव्हेज खाणार आहोत. हा आमचा सर्व बहिणीचा ग्रुप फोटो.
हा, घे शॉर्ट, ए शॉर्ट करून. हाय हाय, हॅलो. संगीता, हे ती ताई आहे, मावशी नाही आहे. हे बाई लाजला. आता कुठं गेला याचा झोपडा? बघू बघू, थांब थांब थांब, बघ आता तिकडं गेला ना, बोलतो घेत नाही. आला.
अरे बाबा बोलता बोलता आता बोलता.
हे मग बोलायचं वगैरे कधी घेत लागली बोलायला. बाय. काय? ए हाय, हॅलो.
Hello friend.
नाही. हा या. ई.
ही आमच्या नवऱ्याची आजी, तुली खाली दिसती भाजी.
हा.
अरे ब्लॉगर आले, ब्लॉगर. ब्लॉगर आहे ती, माहिती आहे.
आम्ही पहिले खूप भेटायचो सर्व आणि खूप एन्जॉय करतो.
काय तिने सांगितलं, आता माहिती झाली.
आता काय फंक्शन असलं तरच भेटतो. आम्ही खूप मजा करतो.
त्यांनी त्यासाठी बोलवलंय रे.
हे आहेत लवली कपल्स आमचे, <laughs> लक्ष्मीताई आणि मचूभाऊ. इथे माझं पण जेवण झालं. प्रिशी पण जेवले. आता बालाभाऊ बसलेत आणि पप्पा पण जेवण झालंय. अशीच व्हिडिओ बघत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.